Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
हा केवळ रंगांचा नाही तर विचारांचा उत्सव आहे. आमदार श्री महेंद्र थोरवे. खोपोली येथे दरवर्षीप्रमाणे आयोजित होणाऱ्या बु'ज हास्य परिवाराच्या होळी आणि धुलिवंदन कार्यक्रमास उत्स्फूर्त सहभाग होता. कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलताना हास्य परिवाराच्या या रंगोत्सवात सहभागी होणे नेहमीच आनंददायक असते. बु'ज हास्य परिवार हा माझ्या कुटुंबासारखा आहे. या ठिकाणी येताना नेहमीच कुटुंबासारखा आत्मीयतेचा अनुभव येतो. बाबूभाई आणि संपूर्ण हास्य क्लबने या कार्यक्रमाचे सुंदर आयोजन केले आहे. समाजातील विविध घटकांना एकत्र आणणाऱ्या या उपक्रमामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हास्य हे सर्वात उत्तम औषध आहे. निरोगी आणि आनंदी जीवनासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे. हा कार्यक्रम म्हणजे केवळ रंगांची होळी नसून विचारांची होळी आहे, जी सामाजिक ऐक्य आणि प्रेमाचा संदेश देते. या कार्यक्रमप्रसंगी अध्यक्ष हास्य बु'ज क्लब श्री बाबूभाई ओसवाल, माजी नगराध्यक्ष श्री दत्तात्रय मसूरकर, माजी नगराध्यक्ष श्री सुनील पाटील, उद्योजक श्री सुनील गुप्ता, लायन्स क्लब अध्यक्ष श्री दीपेंद्र बडोरिया, शिवसेना संघटक श्री तात्या रिठे, हास्य क्लबच्या सौ शोभा धायगुडे आणि लायन्स क्लब सदस्य श्री अल्पेश शहा आणि शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, हास्य क्लबचे सदस्य आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.